नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की आता मात्र अंजली खुश असते आणि ती म्हणत असते की मी यांच्यासाठी कोशिंबीर वडी बनवते आणि असं म्हणत ती तिथून निघून जाते. दुसरीकडे अर्णव मात्र आपल्या मामाशी बोलत असतो. तो म्हणत असतो की याआधी सुद्धा मला असं वाटत नाही की आपल्याकडे जी माहिती होती त्यापेक्षा जास्त माहिती अंजली ताईकडे अजूनही नाहीये. आणि तेव्हा मात्र त्यांच्या लग्नाच्या वेळेस आपल्याला असं कळलं होतं त्यांचे आई वडील ऍक्सिडेंटमध्ये गेले. तेव्हा मामा म्हणतात की हो, त्यांच्या कुठल्या तरी दूरच्या काकांनी हे सगळं केलं, पण नंतर तेही गेले असं आपल्याला कळलं होतं. जी आपल्याकडे माहिती होती ती आजही आपल्याकडे तीच माहिती आहे, त्यापेक्षा आपल्याला जास्त काही माहिती राकेशबद्दल नाहीये. आणि मध्येच मामा म्हणतात कदाचित त्यांनी आपल्याला तशी माहिती कळूनच दिली नाही. मात्र आता अर्णवला जे आहे ते राकेशवर अजूनच संशय येतो आणि आता पुन्हा मामा आणि अर्णव राकेशवर संशय घेऊन पुन्हा त्याचा आता खरं रूप काय आहे ते समोर आणण्याचा प्रयत्न करू लागतात. येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की ऑर्डर पूर्ण करण्यासाठी सगळेजण जमा झालेले असतात. तेव्हा मात्र आता इकडे ईश्वरीची आई म्हणते की अर्णव तू आता नारळ फोड, म्हणजे आम्हाला ऑर्डरची सुरुवात करता येईल. तेव्हा अर्णव ईश्वरीला हे फक्त काम करायला लावतो. ईश्वरी मात्र नारळ फोडून आता सगळं काही उद्घाटन वगैरे करते. त्यानंतर मात्र आता इकडे कामाला सुरुवात होते. लावण्या मात्र एका व्यक्तीला पैसे देऊन सांगते की त्याची ऑर्डर वेळेत गेलीच नाही पाहिजे. तेव्हा मात्र आता तो व्यक्ती पैसे घेऊन तुमचं काम होऊन जाईल असं म्हणतो. दुसरीकडे तो निघून गेल्यावर लावण्या मनाशी म्हणते की आता मी बघतेच ना तू ती ऑर्डर कशी वेळेत पोहोचवते. तर मित्रांनो, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.